राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पदोन्नती मिळालेल्यांना मिळणार एक वेतनवाढ.
परिपत्रक आहे, शासन निर्णय झालेला आहे दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी. काय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे, रायगड, सातारा, सांगली, पुणे, धुळे, नंदुरबार, उस्मानाबाद, जालना, नांदेड, लातूर, बीड, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ आणि अकोला. हा विषय जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याबाबत. उपरोक्त संदर्भ पत्राने पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ दिल्यास येणाऱ्या आर्थिक भाराबाबतची माहिती विहित प्रपत्रात मागवण्यात आली आहे. तथापि आपल्या कार्यालयाची माहिती स्मरणपत्र पाठवून देखील अद्यापपर्यंत अप्राप्त आहे. तसंच सदर प्रकरण नमूद करण्यात येते की पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना पदोन्नतीची वेतनवाढ ही पदोन्नतीच्या दिनांकापासून देय करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रिट याचिका क्रमांक 11452/2024 दाखल केली आहे. पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ देय करण्याच्या अनुषंगाने शासनावर येणाऱ्या आर्थिक भाराबाबतची माहिती प्राप्त असल्याने प्रस्ताव वित्त विभागास सादर करण्यास विलंब होत आहे. तरी पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक यांना अथवा केंद्रप्रमुख यांना महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम 11A(1) अ अन्वये पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ देय करण्यात आली असल्यास तसा अहवाल सादर करावा, अन्यथा आर्थिक भाराबाबतची माहिती विहित विवरणपत्रात शुक्रवार दिनांक 29/11/2024पर्यंत शासनात तात्काळ सादर करावी ही विनंती. तर बघा, 22/11/2024 रोजी काय शासन निर्णय झाला होता. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे, रायगड, सातारा, सांगली, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, उस्मानाबाद, जालना, नांदेड, लातूर, परभणी, बीड, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला. विषय जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याबाबत. उपरोक्त पत्रान्वये संदर्भाधीन पदवीधर प्राथमिक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ दिल्यास येणाऱ्या आर्थिक भाराबाबतची माहिती विहित प्रपत्रात मागवण्यात आले. तथापि आपल्या कार्यालयाची माहिती स्मरणपत्र पाठवून देखील अद्याप अप्राप्त आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.